मुख्यमंत्र्यांच्या कानाखाली मारा, काँग्रेसचे प्रवक्ते माजी आमदार मधू चव्हाण यांनी डोंबिवलीत असं वक्तव्य केलं आहे. काँग्रेसचे प्रवक्ते माजी आमदार मधू चव्हाण यांनी भिजत पडलेल्या सत्तावीस गावांचा प्रश्न निकाली काढण्यासाठी एक नामी शक्कल सुचवली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानाखाली मारा असे म्हणत सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका करण्याबाबत काँग्रेस कार्यकर्त्यांना चिथावले. याचबरोबर पत्रकारांनी नारायण राणे यांच्याबाबत विचारले असता मधू चव्हाण यांनी सांगितले की भाजपची ऑफर फक्त नारायण राणे यांनाच नव्हे तर काँग्रेसच्या सर्वच नेत्यांना आहे, असं खळबळजनक वक्तव्य काँग्रेसचे प्रवक्ते मधू चव्हाण यांनी केलं. डोंबिवलीत पार पडलेल्या काँग्रेसच्या सदस्य नोंदणी मेळाव्यात ते बोलत होते. सध्या थंड असलेले काँग्रेस यापुढे मात्र केडीएमसीत आक्रमक होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. नारायण राणे हे काँग्रेस सोडून जातील असं वाटत नाही. प्रत्येकाला प्रदेशाध्यक्षपद मागण्याचा अधिकार आहे असंही चव्हाण यांनी सांगितलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर भाजपने नेमकी काँग्रेसच्या कुठल्या कुठल्या नेत्यांना प्रवेशाची ऑफर दिली आहे याची चर्चा सुरू झाली आहे.